माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारतीय जनता पक्षामध्ये solapur जिल्ह्यातील माढा असेल, मोहोळ असेल किंवा अन्य तालुक्यातील तरुण कार्यकर्त्यांनी इथं प्रवेश केला. याचं कारण पहिल्यांदा देशामध्ये अतिशय सक्षम नेतृत्व हे नरेंद्र मोदी साहेब देऊ शकतात ही तरुणांची खात्री झाली. हा जातीवादी पक्ष नाही आहे, तर हा सगळ्याला बरोबर घेऊन देशाची राज्याची प्रगती करणारा पक्ष आहे अशी खात्री झाल्यामुळं की पक्षामध्ये शिस्त राहिलेली नाही आहे आणि पक्षामध्ये निष्ठेला किंमत राहिली नाही आहे. हे सगळ्यात दुर्दैव आहे. परंतु नक्कीच पूर्वी निष्ठेला महत्त्व होतं आमच्या पक्षा, पूर्वीच्या पक्षामध्ये, तसं पक्षामध्ये निष्ठेला महत्त्व राहिलं नाही. खोटं बोलणारे लबाड माणसं या पक्षामध्ये पक्ष नेतृत्वाच्या कानाला चिटकतात आणि दुर्दैवानं आमचं त्यावेळेचं नेतृत्व त्याला बळी पडलं असा माझा समज झालेला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.